Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
नमस्कार. आज महाशिवरात्री आहे. पूर्ण उल्हासनगर शहरवासियांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून आणि आमच्या प्रकाश ऑटोतर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज खूप आनंदाचा दिवस आहे. सगळ्यांनी आमच्या इथे सुद्धा प्रसादाचा उत्तमाचा लाभ घ्यावा.
नमस्कार. आज महाशिवरात्रि है. हर साल, हर सालों सालों से मेरे पिताजी प्रकाश जी आहूजा यहाँ पे भंडारा रखते हैं प्रसाद का. मेरी सबसे विनती है, आइए, इसका लाभ उठाइए.